चल 10:30 वाजले, मला बाईच्या घरी जाणं तर ती मग अर्धा एक घंटा मुलीनच. चल निघतो मग मी आता. आई वा आई, आई ते मी तुला म्हटलं होतं ते टी शर्ट धुजवले, धुतलं का त्या?
काय रे पोरा, काय ते टी शर्ट घालला ते कोणतं घालला लागते? धुतलं जे होतं ते काल टाकलं होतं तेच ना धुवायले. हा धुतलं. चला मोठा बाबू, आताही सांगतो, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नको. तुही माय ह, सख्खी माय ह म्हणून सांगतो. असे अळानी खेड्यापेड्यातले संबंध पाहूच नको, आयुष्यभर लढशील. सांगतो मी तुले, ऐक साजरं. अरे बापा, ते शिटूच्या घरचे लोक तसाच तो राग करतात. मग मी तुही माय हो म्हणून मला कळते ना, पण तुले कोण सांगा, तो बापाले कोण सांगा, त्या माणसाले तर वाटते की ते लोक म्हणजे जगाच्या पाठीवर लय साजरे लोक आहेत, ह्याच्यासारखे तर दुनियेत लोकच नाही त्या माणसाले. अरे पण मी तुला सांगतो ना, ते असं बिलिंदर तो गळ्यात बांधीन की आयुष्यभर तुला लढा लागेल. राजू सांगतो मी, ऐक रे बापा, ऐक जरसक माल. हे पाय, तू तू संबंध पाहूच नको.
<laughs> काय बाई काही बोलतं काय? ते लोक कायले मारा राग करतात आणि काय त्याचं काय विचार सोय रे चांगलं आहे. आणि काय का आपला राग करतात का महाकायला राग करतात बाई? ते काही बडबड करत राहतात तू निरा. आणि संबंध पाहायला गेलं म्हणजे काय झालं काय? अरे दाखवला कोण बरोबर आहे तर पाहून येतो, पाहायला काय चाललं? तू बी लक्षच खात राहतं. बरं धुतलं ना ते टी शर्ट चांगलं? तुला म्हटलं होतं जर प्रेस करतो त्याची, केली काय?
ह केली. काही मा ऐकत नाही बापा. जाय करतो तो नशिबानं काही असेल, मला काय करावं लागते? असेल तो नशिबात धोंड तीन तो गळ्यात, मला काय करावं लागते? नाहीतरी काही ढंग नसते बरं का, मी सांगतो ना बापा. पण आता तू मा ऐकत नाही. जाय बापा तो बापाला <laughs> चला का, जाय जाय बापा जाय. तो डायरेक्ट धुवून ठेवला तुला, तो घालजो हं, साजरा. <laughs> कसं कार बी आपलीच घेऊन जाय मग, नाही तर त्या जवाई बुवाच्या टू व्हीलरवर जाशील, इम्प्रेशन नाही पडत. मोठे लोकांचं काम कसं नर्वस. आता त्याला जवायाजवळ का बापा कार नव्हती, होती बापा, पण त्या आता एका ऍक्सिडेंटात त्याचा चुराडा झाला तर डबल घेणंही नाही झाली त्याची. <laughs> नाही आता त्याची काय गोट बापा, ते एका दिवशी घेतील, पण घेणंच नाही झाली. तू तोच कार ने हा, आणि कारीतच बसून जाय. समजलं पाहिजे त्या खेड्यातल्या लोकांले की संबंध लय मोठा आहे, आपल्या बराबरीचा नाही.
<laughs> राजू कार ने टू व्हीलर ने जसं तुम्हाला वाटते तसे जा. आणि 3 वाजताचा नेम आहे बाबू. हा बा पोरगीन चालली या. हो ना बाबा, 3 वाजता जरी तिकडे झाला म्हणजे 2-2.5 वाजता घरून तिथून निघा लागेल. आता मी बाईच्या घरी जायलाच मला 1-1.5 घंटा लागते, 12 12:30 तेच होतात. मग अर्धा एक घंटा बसलं की मग तिकडे जाणं. आता निघतो म्हटलं मी. हो हो हो, मग काय तर निघ निघ. <laughs>
पाहिजे नाही तर उतावळ्यासारखा तर दिशीन सांगून पसंत आहे का नाही आहे सांगून येतं तीच. हे नाही आता मला बी माहित आहे, अशा खेड्यातल्या येड्या तुला पसंत येतच नाही. तोही पसंती मग वयखीची नाहीस का बापा तू? तुले तोही पसंती लय वदरली, असे लेतच नाही तुला पसंत. पण आता कोण सांगलं बाबू मानापाना ना तर जाऊ बापा पायाले. पायाले गेल्यानं का पैसा पडते का आपल्याला? <laughs> फक्त कसं कोणाच्या झाच्या येऊ नको, नाही तर लोक कशी कोणाचा कुठे फायदा असेल सांगता येत नाही बाबू. आजकाल जग लय सारथी निघालं, काही सांगताच येत नाही. आपल्या संग गोड गोड बोलतात आणि तेच पातर बोल करतात, असे लोक आहेत म्हणलं. <laughs> नाही आता म्हणजे मी काय काय बापा जवळ बुवाले नाही म्हणून राहिली. <laughs> जवळ बुवाचा काय गोट आलं बापा, ते लोक नाही रे, पण तिराईत लोकांची बी गोट सांगून राहिली मी तुले.
बस झाले झाले गोटी सांग ना.
राजू जाय बाबू, तू उशीर नको करू. हा हो बाबा. कुठे ठेवला बाई तो ड्रेस?
तर तेच ठेवला ना, पलंगारच आहे. गड्याला घालजो, स्पिरे स्पिरे मारजो बापा साजरा.
काय चालू आहे त्याच्या कान भरणं? हा म्हणजे काय ते लोक का त्याला काय तेच असतो हा संबंध झाला पाहिजे म्हणजे शिटूच्या घरच्या लोकांचा फायदा आहे का काही?
नाही नाही भाई भाई, शिटूच्या घरच्या लोकांचा काय संबंध आला? आता गोट सांगली मी त्याले, तुम्ही तर बापा गोट सांगली की सगळं अंगावरच ओढता. तसं म्हणलं का बापा म्या जवळ बसारखा माणूस आहे का, अख्ख्या दोन्ही येत नाही. त्याच्या घरच्या लोकांसारखे लोकच जन्माला आले नाहीत. <laughs> ल देवानं लयच न म्हणजे एक नंबर लोक आपल्या पोरीच्या नशिबी आले ना आपले. <laughs> त्या लोकांचा संबंधच नाही बापा, देव माणसं ते. जगातली गोट सांगली म्या राजूले. राजू दस्तीने जरी बाबू सांगा.
हे का आहे हे मला पुरे ओळखले मी. म्हणजे हे फक्त संबंध शिटूच्या सासऱ्यानं दाखवला म्हणून हिच्या जीवावर येईल. नाही इले काही डोकं नाही, इले काही बाकीचं काही घेणं देणं नाही, इले काही समजतही नाही का बरी. हिनं काय पोरगी पाहिली का पोरीच्या घरचे लोक पाहिले, फक्त काऊन नाही करायचा तर तू शिटूच्या सासऱ्यानं दाखवला म्हणून एवढा तेडलपणा आहे. राजू बाबू लवकर जा मग, उशीर नको करू. मग अजून बाईच्या घरी बी तुला 2-3 घंटे मोडतात किती म्हटलं गेलं तर गप्पा गोष्टी हे ते. बाईले नाही तर बाबू काही
नाही जो, नाहीतरी का हातानं जाशील. <laughs> आता किती म्हटलं तरी बहीण वाट पाहिजे. भाऊ आला म्हणजे काही ना काही आणते मला खायले. <laughs> कोणाची तशीच गोट असते बापा. नेजो बापा नेजो, चिकू गिकू नेजो पाव भर. माय बाय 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 बाय. श्यामा, अ श्याम, पाय रे बाबू, तो मामा तर आताच वैकून येऊन राहिला बापा. अजून तर मामी आलीच नाही. मग तर काय का आपल्याला वैयक्तिक की नाही काय सांगा.
<laughs> काय हो मावशी?
काय हो मावशी का काय हो मावशी? माय बाई, चष्मान किस्मान ड्रेस गिरेस लयच मस्त घातला रे. मस्त लय साजरा दिसून राहिला. पाच बापा माहीत दिसला की नाही तर. <laughs> काऊन हो मावशी? नाही रे बाबू राजू, मस्त दिसून राहिला. शर्ट काऊन नाही घातलं फुलबायाचं?
काऊन हे टी शर्ट चांगलं दिसून राहिलं का?
चांगलं दिसून राहिलं तसं नाही, म्हटलं शर्ट गिर्ट जरा चांगलं दिसते, भारमसूद दिसते, पोरगी पाहायला चालला ना तू.
मग काय होऊन राहिलं?
<laughs> तसं नाही बरं, चांगला दिसून राहिला, मस्त दिसून राहिला. <laughs> घड्याळ कोण नाही घातला रे?
अहो बाई मला घड्याळ वेळेवर बंद पडला, बोर झालं घरी लक्षात आलं नाही तर सांग. का नव्हता होत का हातात बंद घड्याळ असता तो. मग जाऊ दिला मग काय शेल केला त्याचा काय झालं काय माहित.
सांग पाय रे, मग घेतला कोण नाही ते? तू सम्राटासारखं करतो, मग येता येता घेऊन कोण नाही घेतला तर ती?
कुठे हो मला एवढं लक्षात नाही आलं. जाऊ दे घड्याळ काय पाहिजे हातात, मोबाईल आहे ना, मोबाईल आहे ते टाइम दिसते.
अरे टाइम पाहिले नाही, चांगला दिसते, इम्प्रेशन पडते असं म्हणते तुझी बहीण. साजरा दिसला पाहिजे म्हणते मा भाऊ, एका पहिल्या नजरेत पोरीनं पसंत केलं पाहिजे असं वाटून राहिलं तुझ्या बहीणले.
<laughs> काय हो मावशी काही काही बरोबर करत राहतो तू. बरं मी बसतो हॉलमध्ये. का बाई पाहुणे नाही आले का अजून?
अरे बा ते त्याच्या ह्याच्यात कार्यक्रम आहे ना, ते कोणी मोठा साहेब चालला तर तेच ते शेंडा पाय त्याले.
हो ना हो ना, सांगत आहेत ना मला पाहुणे. येतो म्हणत ना तरी 1 वाजे लोक येतो घरी असं म्हणत बा, मग अर्ध्या घंट्यात फ्रेश होऊ म्हणत मग जाऊ असं म्हणत बा मला.
हा हा येतील ना, येता येता सांगितलं त्यांना मला, येतातच ते.
बरं चल, तुला काही देऊ रे बाबू, सरबत गिरबत काही करून देऊ का?
नाही नाही, आता नाही पाहिजे, आता तर घेतलं, आता नाही पाहिजे काही. बाबू झोपला का?
नाही रे, ते काय टुकू टुकू पाहून राहिलं, त्याला काय समजते.
अरे होय, मला बेस्ट ऑफ लक म्हणलं का? मी पोरगी पाहायला चाललो ना, हा संबंध पाहायला चाललो ना, मी एवढा मोठा निर्णय घेऊन राहिलो ना, काही बेस्ट ऑफ लक म्हणतं करील का?
<laughs> हो रे हो रे, लक्ष नाही बाबा आमचं बेस्ट आपल्या का <laughs> परीक्षेला चालला काय?
अरे बा, परीक्षा पुरली एकाची एकदाची काही वाटत नाही, हे तर परीक्षेपेक्षा डेंजर काम झालं. मले जीव धडधड करून राहिला, त्या पुरीचा करू की ना करू, माझा जीव धडधड करून राहिला. तर ते गेल्यावर काय म्हणा, कसं बोला, काय नाही, काही मला समजून नाही राहिलं.
कमाल आहे बाय. आज लोक आम्ही ऐकलो होतं सोयरीकच्या पाहुणे जाताना पोरगी गाय भरते, जीव भेते, हा न तिथं पोरगच भेते. धन्य बाई बाई. बरं रे बाबू, चांगला आहे तू भे, ते नाही भेट पाहिजे. मी सांगतो तुले, ते मस्त येते, तू बस जो खाली मान घालून. ते विचारते तुला प्रश्न, आज तुला विचारायचे कामच नाही पडत, एवढा काय भरून राहिला.
काय ना मावशी, हे मावशी तर नुसतं मजाकच करत राहते. <laughs> तसं नाही ना, फॅमिली काय काय लागते, मी काय भेटाव काय, पण गोष्ट सांगून राहिलो तुला त्यातली. तू तो बिचारी बस, मी चाललो हॉलमध्ये.
अरे बस रे राजू, काही नाही झाला, हॉलमध्ये काय एकटा बसते काय? बस, काही नाही वाटते, मावशी मजाकच करत राहते निरा. अरे काय लय भ्या लागते, जायचं मस्त बसायचं, हे आहेतच ना संग. हा ना मुकाट्यानं बसायचं, जास्त बडबड करायची नाही. तू पोरगा आहेस, तू कमी बोलायचं. हा कोणी तुलेच पाहते मग. गावाच्या बाहेरच भांगिंग करून घेजो. हा भांगिंग पद्धतशीर, हा कंकवा टाकजो गाडीत. तर ती गेले की ते व्यवस्थित पाय धुवायला पाणी देतात, शांततेनं पाय धुवायचे, असं मस्त इम्प्रेशन राहायचं, असं होईल होई नाही, जसं की मला घरी आला तसं नाही, असं मनापणानं राहायचं.
हो ना हो ना, मला थोडी काही बोला लागेल, पाहुणेच बोलतील ना.
एखादा शब्द बोलतो तू, नाही तर नसतंच होईन की पोरगा मुक आहे की काय.
हा ना हो मावशी, मी का तिथे काय कुठून राहिले कुलूप लावून बसणार आहो का? पण तसं विचारून राहिली, मला थोडी विचारायला लागणार आहे काही, पाहुणेच विचारतील ना काय प्रश्न विचारायचे आहेत ते.
<laughs> हो, तू फक्त मुकाट्यानं राहायचो.
मग झालं, मग काय टेन्शन आहे. बरं मी दिसून चांगलं राहिलो ना?
एकच नंबर. काळा टिक्का लावू दे मला तुले पहिले, का चांगला दिसून राहिला तू, रीट लागेल तुले. ते लोक तुलेच पाहतील, म्हणतील बापा बापा बापा, फॉरेन रिटर्न म्हणतात, खरंच फॉरेन रिटर्नच आहे पोरगा. बाबू राजू, पाण्याची बाटल गिटल देऊ का नाही तर संग? तर तो का शाळेत चालला का? अरे राजू, रस्त्याने घेजो ना बिसलेरी एखादी इकत.
हा हो घेईल ना, येतो सिटूबाई, येतो. हा येतो मावशी, येतो मम्मीजी. हा.
ये ये. मला तर वाटून राहिलं राजू तू सासरीत चालला की काय. <laughs> हो सासरीत चालला मा पोरग, कमाल बापा. अरे काय टेन्शन नको घेऊ, तो जवळ संग आहे ना, हा त्याच्याजवळून शिक जरासा, किती बाई साधा भोळं पोरगा आहे.
खाऊन काय झालं? का रे ए राजू, काय झालं?
<laughs> राजूला वेळ लागून राहिला. म्हणते मी तर ते गेल्यावर काय करू, काय बोलू, कसं बोलू, काय प्रश्न विचारू, त्याला त्याला टेन्शन आलं. मला म्हणते मी वाटते की मी पेपरलाच चाललो की काय. म्हणून त्याला म्हटलं काही भिवू नको, तो जवळ संग आहे, शिकवणार आहे जरासक दिनू याले. हा एवढा बिचारा साधा भोळा. अरे ते पोरगी विचार करीन ना, तिले टेन्शन आलं पाहिजे, तुलेच टेन्शन येऊन राहिलं. कमाल आहे बापा राजू. आता हे तर मला तर वाटते तेच प्रश्न विचारते तुले आज. काही नाही, तू बसजोय का खुर्चीवर, ते विचारते तुले प्रश्न. <laughs> हो तशीच गती आहे या राजूची. काऊन वा काऊन मालेकाला चिडवता हा काका? तो काका एवढा हेंबाळा दिसला का तुम्हाला? राजू बाबू जाय.
हो ना मावशी, <laughs> येतो मामीजी, हा. येतो बाई, जाय बाबू झोपेला जाय जो.
हो हो हा जातो मी, झोपेला येतो. जाय. काय ले का पोरीसारखा भिवून राहिला पाहुणे जायले हा.
काय बाई, खाऊन त्याला चिडवतं. चालेल राजू, काही नसते काय बे, काही लावून राहिला मेटा पोर घ्यास का पाहुण्यात जायला तुला भेव लागून राहिला.
हो ना, त्याला तेच तर म्हटलं, तो जवळ जवळून शिक जरासा. आमचं तर कामही नाही पडू दिलं तो जवळ ना.
काय बाई, बरं चाल राजू, चाल, नाही तर ती पोती वासणं सुरू करतील. चाल बा चाल, 3 वाजता नेम दिलाय त्याले, वेळेवर गेलो पाहिजे आपण. हो हो, चल येतो हा.
हो ये बाबा ये. <laughs> इकडे जे जो नाही तर सरकार शेतात चालला असेल तिकडे ये जो. इकडे रात्री मुक्काम करतो आणि सकाळून जातोय का बरी बसणं बोलणं होते हा.
हा हो मामीजी हो.
हो रे राजू, ये जो इकडेच.
चल रे बा, चाल ना. हो ना, चला चला बापू.
<laughs> आरामशीर जा रे बाबा, आरामशीर जा, आरामशीर या.
काय लेका राजू, काय लेका तू माणूस आहेस बे? अबे पोरगी पाहायला चालला तर एवढा घेऊन राहिला लेका, काही पोरगी संग बोलेल गेलं नाहीस का तू कालेच्या गेल्याच्यात काही? हा कसं बी लेका एवढा डरपोक? हा मला वाटलं लेका तुला फॉरेन रिटर्न आहे, हे असं कसं बी? हा चालले का काही प्रॅक्टिस कर लावू जराशी.
तू शिकव आता त्याले राजू, तो जवळ शिकवते तुला आता. <laughs> लय साधा आहे हा राजू. <laughs>
पाहिजो पाहिजो, कट घे कट घे, आरामशीर चाल, टाईम आहे आपल्याला, पोचतो आपण शांततेनं. तरी बापू किती किलोमीटर आहे तुझी ना अजून ते? इथून काही जास्त दूर नाही आहे, तर आम्हाला 35 किलोमीटर येईन. तुझ्या घरून म्हणजे ना तर डायरेक्ट तुला जास्त येईन कडे ते. हो, यवतमाळपासून अकोला जिल्ह्यात गेलो म्हणजे जरा तुला हे होईल. जाऊ दे, तशी सासरवाडी किती दूर असली तरी माणूस लय धावपळ करत येतच असते. हा जवळ असो का दूर असो, सासरवाडीत वर्षातून 3-4 चक्राचा वाराच लागतात. <laughs> अजून काय झालं, अजून काय काय, अजून काय काय पसंती तरी दाखवली थोडीच पाहू. हा ते तर आहे म्हणा, आपण तसं नाही म्हणत, पसंती किसंती झाल्यावरचीच गोष्ट, पण गोष्ट सांगून राहिलो तुला त्यातली लय विचार करावा लागते, पुरा विचार करावा लागते, नाही तो काय तर. हा हा पाणी आण लागत होतं राजू बापू, मला तर आताच ताण लागली. काय आले का तू एवढा नर्वस कोण दिसून राहिला? तो चेहऱ्यावरचे तर मला असे, सारे पंछी उडाले दिसून राहिले. हा नाही नाही, <laughs> घाम उन्हानं येऊन राहिला. एसी लाव, एसी आहे ना तुझ्या गाडीत, एसी लाव ना. काय ले काय, हा किती तुला, तू नर्वस झाला जरा. हे पा, तू थांबता आपण चहा कॉफी घेतो का काही? हा, तू टेन्शन काय घेऊन राहिला? अबे पोरगी पाहायला चालला, तू टेन्शन काय घेऊन राहिला? नाही नाही, <laughs> टेन्शन गिन्शन काही नाही. ते पहिल्यांदा चाललो ना बापू. अबे प्रत्येकच जण पहिल्यांदा जातच असते. <laughs> आम्ही काय लहानपणापासून पाहायला गेलतो काय? हा. <laughs> नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही ते, नाही नाही, काही नाही. काय लेका, म्या म्हटलं लेका तू एवढ्या मोठ्या कॉलेजात शिकेला आहेस, हा एवढं तू लेका लोच भेटले का पोरीले? काही मैत्रिणी गित्रिणी नव्हत्या का तुला काय? नाही बा बापू, <laughs> आपलं कामाचे काम असंच आहे. आपण काही जास्त मैत्रिणी गित्रिणी केल्याच नाहीत बा. ते आपलं दूर बरंच, आपलं काम भलं ना आपण भलं. बरं आहे गड्या, चांगला आहे, चांगला आहे. मग असंच पाहिजे. चांगला आहे. जी पोरगी तो नशिबात येईन, भाग्यवान असेल ते. चांगलं आहे. अबे काही टेन्शन नको घेऊ. तर ते तुला काय काय पुरीचा इंटरव्ह्यू घ्यायला लागते काय तुला? काहीच नाही, मुकाट्यानं जाऊन बसा लागते. मध्यस्थ बोलतच ते, पुरीचा बाप बोलते, काका बोलते, होले होला बाबा फक्त बस. आणि बाकीचा सावटायला हाऊस मी. हा, तुला काहीच नाही करायला लागत, तू फक्त रिलॅक्स राह. असं टेन्शन मध्ये दिसशील ना तर उलट ते बॅड इम्प्रेशन पडते मग. हा, नाही नाही, म्हणजे टेन्शन म्हणजे दिसून राहिलं का चेहऱ्यावर? नाही तो काय, तो घाम फुटून राहिला का तुला? येशीत काय म्हणावलं का तुला आता? हा, मला तर तुझं म्हणजे <laughs> काय म्हणा हेच समजून नाही राहिलं. हा, <laughs> काही पोरी ना तू लिंगा गिंगा दाखवला का एखाद्या? काय बाबा मजा काय घेता बा तुम्ही? <laughs> काही नाही बा, आपलं काही नाही, तसं काहीच नाही बा. मी नर्वस गिरवस नाही, ते जरा घाई घाई आलो ना, ते थोडस. नाही नाही, रिलॅक्स आहो मी. रिलॅक्सच राह, तेच म्हणून राहिलो तुले, रिलॅक्सच राह. चाल, ती गाडी उभी कर, रस पिऊ जरा. रस गिस पेलं की जरा रिलॅक्स होते माणूस, जरा शांत होते. हा, मग जाऊ. तरी आता 2 तर वाजले, 3 वाजता टाइम आहे ना, का कधी का पहिले जातं काय? हो नाही, मी म्हटलं जरा टाइम सांगितला, त्या टाइमवर पोहोचलो तर जरा बरं वाटते. हो हो, मग आता 3 वाजता म्हणजे 3 वाजता टाइमाचं आपल्याला महत्व आहे. मग काय तर टाइमावर जाऊ आपण, पण टाइमाच्या आधी जाणं बरोबर नाही ना. त्याची बी झाली पाहिजे तयारी. ते 3 वाजताच्या पाहुणे येतात बा, या सोयीतच असतील ना. आणि आपण दोघं जर चाललो ना रे, अरे काहीच नाही ना, मग आत्याचं घर आहे ना ते, तू टेन्शन नको घेऊ. तुझं म्हणशील ना तर पहिले आपण आत्याच्या घरी जाऊ. फ्रेश होत जात होशील का, चालशील का? मग आत्या आहे ना पण ती. नाही नाही नाही, चांगलं नाही वाटणार ते. नाही नाही, डायरेक्ट तिथे जाऊन ते सांगितलं तर ते पाहू ना आता काय तर पोरीच्या घरी जाऊ ना बा. काय लय आत्याच्या घरी नाही, राहू द्या. तुमच्या आत्याची पुतणी समजा, नाही देराची पोरगी. हा, आत्याची पुतणी, देराची पोरगी आपल्या घरी येईल ते मा लग्नाच्या आधी. आता कसं ते पोरगी नोकरी गिकरी लागली होती, तिकडे होती ते मुंबईले. ती खोली करून ते हॉस्टेलवर होती का खोली करून होती काय बा, पण 2 वर्ष केलं तिनं नोकरी त्याची. हा, नाही तर लहानपणी आता संग घेत जाणार ते मोठ्या आई संग माघारी लय हे बे. म्हणजे आपल्या लायल्या काकाची बहीण आहे ना, म्हणजे आम्ही चुलत आत्या तशी. हो ना, हो ना, हो ना, असं असं. हा. तू गाडी थांबव, रस पे जरासा, म्हणजे तुला जरा बरं वाटेल. हा, <laughs> पहिला पोरगा पाहायला गेला राजू म्या हा, की जो पोरीला पाहायला जाताना काय भरते.